तर नमस्कार मंडळी, मी अजय भायजे म्हणजे तुम्हा सर्वांचा लाडका कोकणचा सुपुत्र पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, घाईघाईत ब्लॉगला सुरुवात करतोय. ॲक्च्युली घरी सुरुवात करायला भेटली नाही कारण थोडं घाई झाली, एक काम होतं त्याच्यासाठी आम्ही गेलेलो. तर व्हिडिओ चालू केला आता इथूनच बघूया आता पुढे. आज त्यांचा शो आहे म्हणजे ओमकार चाळ मित्रमंडळ दिवा,
दिवा.
त्यांचा शो आहे दादरला छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहामध्ये त्यांचा शो आहे त्या त्या ठिकाणी. आणि आपल्या तिथे आपल्या कलारंग ग्रुपचे पण सगळे, आपला कलारंग ग्रुपचा परिवार सर्व तिथे येणार आहे हा शो बघायला. आणि आम्ही देखील तिकडे चाललो आहे.
आणि मी मी ओंकार चाळवाल्यांमधून पण आहे आणि कलारंगामधून पण आहे. <laughs>
तर तिकडे चाललो आहे फायनली, बघूया तिकडे गेल्यावरती आजचा शो कसा होतोय. तर ब्लॉग बघत राहा शेवटपर्यंत.
तुम्ही ब्लॉग बघत राहा.
आज जरा थोडं शूट करूया आपण लपून, मॅचिंग केलं आम्ही दोघांनी आज.
आणि आम्ही मॅचिंग केलंय, मॅचिंग.
तर बघूया तिकडे गेल्यावरती कसं काय ते. चला मित्रांनो, हे बघा फायनल आम्ही दादरला पोहोचलोय, पण गर्दी बघा काय आहे,
चल चल व्हिडिओ नंतर काय नमन चालू झालं.
जाम लेट पण झालंय आम्हाला. आणि फायनली आम्ही आता पोहोचतोय मंडळी, एकदम धावत धावत आलोय, खूप खूप एकदम.
खूप खूप धावत आलं बाबा, दमली मी.
आणि आता त्या नाट्यगृहामध्ये आपण पोहोचतोय. हा तुझा, हा ठीक आहे, चल बाय बाय.
ठीक आहे, चल बाय. कॉल करते मी.
हो एक तर इथून चाललोय आपण सगळे आपले कलारंग प्रोडक्शनचे सगळे आपले मित्र परिवार सगळं आपल्या इथे आलाय. तर बघूया आता, हे बघा इथे आहे.
ही बाहेर
तर मंडळी हे बघा आपल्या कलारंग ग्रुपचे सगळे आपली मंडळी, हे बघा सुशांत शेठ इकडे आहे, इकडे पूर्वेश. तर मंडळी हे बघा आम्ही आता इथे पोहोचलोय फायनली सगळेजण. पूर्वेश आहे, पालकर सर आहेत, बारके आहे, अमोल सर आहेत, इकडे आपला भा भाऊ आहे आणि अजून भरपूर जण आहेत जे आले नाही आहेत. आतमध्ये शूटिंगला चान्सेस कमी असणार असं वाटतंय मला. ओळखीचे भरपूर जण आहेत, तर आतमध्ये शूटिंगला चान्सेस नसतात, गर्दी भरपूर आहे बघा. बघूया, तुफान गर्दी झाली आहे बघा इकडे. आतमध्ये पटकन एक क्लिप मारून कट करूया. इकडे ताई पण आहेत. हम्म तुफान गर्दी आली आहे बघा. आता आतमध्ये आलोय आम्ही नाट्यगृहामध्ये. आता खाली आता भरेल लगेच फटाफट बघा, त्याच्यामुळं ब्लॉगिंग चालू ठेवली नाही. इथेच बसतोय आणि आपले इकडे त्याची सीट आहे बाजूलाच आणि आपली सीट पुढे आहे. बघूया जरा येतो आतमध्ये. मंडळी आम्ही आता बॅकस्टेजला आलोय आणि ती तयारी चालू आहे इकडं जोरदार. आम्ही चौघं चाललोय, जोरदार तयारी चालू आहे यांची इकडं. हे बघा बॅकस्टेज. अरे
आल्या आल्या ब्लॉक करायला लागला.
काय बोलते?
शेवटी तुम्ही नवीन घेतलं.
तर मंडळी आपण आता फा- इकडे बॅक स्टेजला आलोय. त्याला ओळखलं असं गणपती आला होता आपल्याकडं सोनाला घेऊन. आणि दादाचा मेकअप चालू आहे सध्या, दाखवायचं नाही त्याला. अरे पण तुझ्या हा, आणि आपला भाऊ बघा आज थोडं काहीतरी डिफरंट केलंय भावाने. मला वाट असं वाटतं त्याला त्याला काय वाईट टाकलं, वाईट टाकलाय.
आणि आम्ही आलोय.
मला वाईट टाकलं नाही, मी आता रेसलवरून आलेलो आहे.
आणि ह्याला कुर्ता हा स- प्रत्येक शोला हाच कुर्ता घालतो.
काय पण बोलू नको, मी आता रे- चालेल, ठीक आहे, बघून घ्या.
मंडळी हे मी तुला एक कुर्ता गिफ्ट करेन.
बस काय यार भावा, तुला तुला व्हायरल करणार मी सगळे,
धन्यवाद, आधीच व्हायरल आहे.
अजून तुला व्हायरल करणार मी, बस काय. सर्व इकडे सर्व आतमध्ये आजचे कलाकार आहेत. टाकणार तुला, तुला व्हायरल करणार आता. जा, जा, बाहेर, बाहेर जा. बाहेर. हा, मी पाठवतो, लिंक पाठवतो तुम्हाला सगळ्यांना पाठवतो.
तुम्ही इकडेच लावतो.
ते संगीताताई देखील आहे, ते बघा. तर मंडळी ना आम्ही आता आमच्या जागेवर बसलोय आणि शो चालू झाला नाहीये. इकडे सगळे लाईनीत आहे आपली मंडळी सर्व.
हॅलो.
रत्नागिरीची लोककला, रत्नागिरीची लोककला, रंगणार कोकणी ताटामध्ये. रत्नागिरीची लोककला, रंगणार कोकणी ताटामध्ये.
देवता नट.
आणि विश्वाचा विधाता बाप्पा गणराया यांना साष्टांग नमन करतो. त्याचप्रमाणे आम्ही आमच्या कार्यक्रमाला सुरुवात करीत आहोत. आज ओंकार मित्रमंडळ दिवा मुंबई ठाणे निर्मित बहुरंगी कार्यक्रमास उपस्थित मान्यवर आणि सर्व नमनप्रेमी रसिक जनांचे मनापासून धन्यवाद करतो. परशुरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीतील एक लोककला म्हणजेच कोकणचे खेळे, अर्थात बहुरंगी नमन, भक्तिमय गण, राधाकृष्णाची प्रेमलीला, साज शृंगाराने नटलेली गवळण, सोबत पेंद्या वाकड्याची विनोदी धमाल आणि हास्याच्या कल्लोळीत करणारे एक तुफानी काल्पनिक वगनाट्य, शिपायांची कमाल राजाची धमाल, अर्थात बिन लग्नाचा राजा. लेखक प्रशांत कदम, दिग्दर्शक प्रशांत कदम, अजय ओरपे.
साज घालून आलो नमन कराया, साज घालून आलो नमन कराया, यावे गणराया रणिरंगवराया, यावे गणराया रणिरंगवराया, साज घालून आलो नमन कराया, साज घालून आलो नमन कराया, यावे गणराया रणिरंगवराया, यावे गणराया रणिरंगवराया, साज घालून आलो नमन कराया, साज घालून आलो नमन कराया, यावे गणराया रणिरंगवराया, यावे गणराया रणिरंगवराया. हे गौरी तनया बाप्पा मोरया, गौरी तनया बाप्पा मोरया, आरती करतो तुझी मंगल क्षणा.
प्रथम पूजया वक्रतुंड श्री गणा मोरया वंदुया आज शुभ या दिना.
तुला कोणीशी बोलत ना एकटीच विचारात गुंतलेली असते.
अगं, चक्क स्वतः कान्हाने आज आम्हा सर्व गोपिकांना रासलीला खेळायला बोलवलं आहे.
हो ना, चल तू पण येत असशील तर, नाहीतर मग हा.
खरंच. आणि हो, तुमच्या कारणाने तुम्हाला बोलवलं आहे, मला नाही, त्यामुळे तुम्ही जावा.
अगं राधे, पण तुला काय झालंय रागवायला?
मोहिले तू कान्हा हे सारे गोकुळ, मोहिले तू कान्हा हे सारे गोकुळ, तुझ्या भेटीसाठी गोपिका व्याकुळ, कान्हा तुझ्या भेटीसाठी गोपिका व्याकुळ.
हिरानी तारा मिळून साऱ्यांनी आवाज मला का दिला? हिरानी तारा मिळून साऱ्यांनी आवाज मला का दिला? काय घोटाळा झाला खरा तर राधे माहीत नाही का तुला? काय घोटाळा झाला खरा तर राधे माहीत नाही का तुला?
घोटाळा झाला घरात राधे माहीत नाही का तुला? काय घोटाळा झाला घरात राधे माहीत नाही का तुला?
हिरानी तारा मिळून साऱ्यांनी आवाज मला का दिला? हिरानी तारा मिळून साऱ्यांनी आवाज मला का दिला.
काय घोटाळा झाला घरात राधे माहित नाही का तुला? काय घोटाळा झाला घरात राधे माहित नाही का तुला?
अगं उठता बसता काळजात ठोका चुकतात माझे, रातभर दांडा हलवून हात सुजलाय ग आज.
रातभर दांडा हलवून हात सुजलाय ग आज. रातभर दांडा हलवून हात सुजलाय ग आज.
अगं उठता बसता काळजात ठोका चुकतात माझे, रातभर दांडा हलवून हात सुजलाय ग आज. अगं वयाच्या मानानं झेपत नाही आता त्रास होतो मला, वयाच्या मानानं झेपत नाही आता त्रास होतो मला.
काय घोटाळा झाला घरात राधे माहित नाही का तुला? काय घोटाळा झाला घरात राधे माहित नाही का तुला?
आता नव्या जमान्याच्या नव्या पोरी तुम नाही कुणाची लाज, एक आष्टीवाली म्हातारी तरी विमानानं जगते आज.
काठीवाली म्हातारी तरी विमानानं जगते आज. काठीवाली म्हातारी तरी विमानानं जगते आज.
अगं नव्या जमान्याच्या नव्या पोरी तुम नाही कुणाची लाज, काष्टीवाली म्हातारी तरी विमानानं जगते आज. या रात्रीचं खपून शेतामध्ये चार कवड्याचं ग गाठीला, रात्रीचं खपून शेतामध्ये चार कवड्याचं ग गाठीला.
काय घोटाळा झाला घरात राधे माहित नाही का तुला? काय घोटाळा झाला घरात राधे माहित नाही का तुला?
आता हिरानी तारा मिळून साऱ्यांनी आवाज मला का दिला, हिरानी तारा मिळून साऱ्यांनी आवाज मला का दिला. काय घोटाळा झाला घरात राधे माहित नाही का तुला? काय घोटाळा झाला घरात राधे माहित नाही का तुला?
काय घोटाळा झाला घरात राधे माहित नाही का तुला? काय घोटाळा झाला घरात राधे माहित नाही का तुला? काय घोटाळा झाला घरात राधे माहित नाही का तुला? काय घोटाळा झाला घरात राधे माहित नाही का तुला? काय घोटाळा झाला घरात राधे माहित नाही का तुला? काय घोटाळा झाला घरात राधे
माहित नाही का तुला?
ना फोडून टाकली मोकला हो एकदाचा. I I गो, I गो, कुठे गेलं तर चितू बिरा इकडे.
संदीप सावंत, दीपक दिंबरकर, श्रीकांत राजवीर,
तर मंडळी चला आपण चाललो, बाय बाय. काय नाही
त्याचप्रमाणे तेजल पवार मॅडम, सचिन पाटकर सर यांनी लवकरात लवकर मंचावरती आपण विनय भावे लवकरच आपण सत्काराचा कार्यक्रम आवरतोय.
तर चला सोना, चला बाय बाय. तर शो बघून वगैरे झालाय, आम्ही चाललोय आता घरी. फायनली मंडळी शो वगैरे झालाय, आम्ही चाललोय आता घरी.
आणि आता अंबरनाथ ट्रेनला खूप गर्दी आहे आणि चालू आहे आता केस बिस बांधली आहे.
त्या काही काय शो काय असा झाला ते राधाकृष्णाचं गीत पण नाही बघला आम्ही आणि चाललो आता घरी.
अरे राधाकृष्ण गीत झालं रे, अवतार संप-
झाला, मी काय बोललो, अवतार झाले, कृष्ण अवतार संपले, बघणार ते बघ.
फक्त वगनाट्य बाकी होतं आणि आम्ही निघालोय. माझा फेस किती ग्लो कर.
चला गाडी पूर्ण खाली आहे आपल्यासाठी. चला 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 जाऊया पटापट. मंडळी फायनल आम्ही आता घरी चाललोय. ट्रेनमध्ये बसलोय. माधू बाका कशी बसले मस्त एकदम, जागा भेटली माधूला. अवतार अवतार बघा माधूचा काय आलाय. मावशीचा अवतार केला आज.
मला एक एका तरी नंबरात मावशीचं कॅरेक्टर करायचं. कोण इच्छुक असेल तर मला बोलवा, मला मावशीचं कॅरेक्टर करायचं, मी चांगलं करेल, मला बोलवा प्लीज.
नको
आता तुमच्या नमनात दे ना करायला,
आमच्या नमनमध्ये आणि दे ना तुला मावशीचा रोल तुला देणार मी. करशील ना तू? मला तर वाटतं वाटत लावून शकशील, वाटत शाप वाटतच लावशील.
छान करेल. फार असे काय किटला उडवून टाकाल किटला.
माधू पण एक मस्त ऍक्टर आहे आणि मस्त डान्स वगैरे करते आणि ती पण नमनमध्ये काम करायची. आताच नॉर्मल तिने सध्या हे सगळं बंद केले कारण सध्या तिने जॉबकडे थोडं लक्ष केलंय, केंद्रित केलंय त्याच्यामुळं. तर आपण मस्त.
जॉब फर्स्ट प्रायोरिटी आहे बाबा.